तर सगळ्यांना हाय. आता वाजले संध्याकाळच्या पाच वाजल्यात बघा. आणि सकाळपासून मला इतकी कामं होती ना, घरात लय कामं होती. आणि माझी घरातली कामं सगळी दुपारी दोन वाजता आवरली, का तर सगळा दिवाणवर पण राडा होता आणि कपाटातली पण मी कपडे ते सगळे काढले होते. अख्खं कपाट मी सगळं नीटनाटकं ठेवलंय. सगळी फरची वरनं खालनं संडास बाथरूम ते सगळं घासून घेतलं, इथं नीटनाटकं ठेवलंय. तर मी एकदा कपाटाचं आवरले कपडे दाखवते, नाही तर सकाळी ह्यांनी व्हिडिओ काढला होता, त्यात नुसता राडा होता सगळा. लाईट गेली, फॅन चालू होता. तर बघा असं मी नीट नाटकं सगळे कपडे ह्यांची पेंटी पेंट्या सगळ्या एका साईडला लावलेत आणि टी शर्ट शर्ट एका जागेवर, टॉवेल, पिहूची पण कपडे मी इथं ठेवलेत बघा वापरायची फ्रॉक हे ठेवून दिल्यात. नुसता टी शर्ट काढल्यात आता उन्हाळ्याचे. इकडं टी शर्ट, इकडं पॅन्टी ठेवल्यात आणि इकडे ह्यांची बरमुडे आणि अँड्रॉइड ठेवल्यात. इकडं कृष्णाचे खाली कपडे सगळे टी शर्ट पॅन्टी वापरायची आणि माझी खाली ठेवल्यात मी. तर असं बघा. आणि इकडं पलीकडे सगळ्या साड्याच आहेत माझ्या साड्या. असं माझं कपाट आवरून मी ठेवले आणि ऑफिसमधलं पण सगळं आवरून जिथल्या तिथं ठेवले, का तर सागरला ठेवता येत नाही, त्याच्या हाताला मधीच लागले आणि दुखतंय जास्त. सकाळच्या पारी तर लय दुखतं, पण ते आपलं हळूहळू हालचाल हाताची करतोय, थोडं थोडं दुखतंय, म्हणजे आता ते लागले म्हणल्यावर जास्त दुखणारच. तर आज मी कपडे टाकलेत गॅलरीत सुकायला आणि पायपुसण्या पण धुवून टाकल्या. तर ह्यांनी गेलेलं आणखीन काय आले नाहीत, कुठे गेलेत काय माहीत नाही. तर जेवलं पण नाही ह्यांनी. मी दुपारी जेवली आणि येऊन जी झोपली झोपलीच इथं पिवड्यापाशी. पिहू पण झोपली पुढं माझ्या, म्हणून मी पण थोड्या वेळ झोपली. आता आम्हाला संध्याकाळची परत स्वयंपाकाची तयारी करावी लागेल. आता खाली बघू आपण किचन कट्ट्यावर काय काय कुणी कुणी काय काय राडा केलाय. इकडला आवरूस तर इकडं लगेच राडा करतात पोरं हे ते. शंभू शंभू तर डायरेक्ट म्हणतात मामी आवरायला सांगितलं कोणी तुम्हाला. त्याला लय कामाचं कंटाळा आहे शंभूला. तर आता मी खाली जाते आणि किचन दाखवते कोण काय करते कोण काय नाही, आणि पिवड्या पण काय करते ते. सागर आलाय आपला हळूहळू खाली. सागर दुखतंय का?
नाही, थोडं दुखतंय, आले आता बरं.
आलंय बरं होत आता.
ते गे ते गेट मध्ये गेलं येत नाही येत हा करते.
दाजीला गेला येत नाही की बावडिया.
संपूर्ण लावले की नाही ते आधीची झाली त्याला.
आत्या शिवत्या तिकडं लेपट. कृष्णा बघतोय मोबाईल. ए मोबाईल ठेवू.
कोण माणूस येते?
आणि शंभू काय करताय? अवधा माई अयो इतका राडा घातलाय बघा किचनवर आता. आणि इकडं पिठाचा डाबा कृष्णाला उभा राहायला येत नाही, हे वरचं उघडं येत नाही म्हणून इथं डबा घेतो आणि इथलं खायला घेतो गार जे असेल ते आईस्क्रीम हे ते.
तर मी आता वरती इथला राडा काय काय फरसाण, साखर, त्याच्यात दूध आहे, त्यात भाजी पात्र. आता भांडे पण घेते घासून. तर मला असं वाटते पाऊस येईन म्हणून, का तर पलीकडनं लय आभाळ आहे बघा. म्हणजे आता मी कपडे घेते काढून पहिल्यांदा. आणि वारं पण सुटले भारी. आणि रील्स पण बनवते एक दोन इन्स्टाला टाकायला. आणि पिवड्या पण आली माझ्याकडे. हे पिहू बसली बघत. तर बघा पलीकडनं आभाळ आले कसं भरून आले.
पाऊस येणार नाही.
लयच पिहूला मांडी घेऊन बसला रे. हाय कृष्ण, सोड दिला, खेळू दी. तर बघा वारं सुटले मस्तपैकी. आणि दारावरच्या पण पॅन्टी कृष्णाने घरात नेऊन टाकलेत, कपडे घरात टाकलेत ना. पाऊस येणार आहे म्हणून सांगत आला मम्मी मम्मी हो. आव काय पाऊस यायचाय वय? काजळ डोळ्यात घातलेलं डोळं काळ वांगर दिसतात. पाऊस यायचा म्हणून नाचती वय बया.
आई
ए पाऊस यायच्या म्हणून नाचते तर लेकर. लयच वारं सुटले, पाऊस येत असतो.
माझ्याकडं लय पट होती. हे बघा मम्मी लसूण सुलती.
तुला मी प्लेट आणायचं सांगितलेलं की.
शाई लसूण लसूण सुलती मम्मी मटनला. आणि इकडे आई पिऊ. डग बघा नाही तर तुम्ही हे बघा, हे बघा तिथं पाऊस यायचंय. मम्मी तुला सांग का, असं असं लय मोठं झूम केलं आणि आणि चमकलं तिथं डगात. मी असं झूम.
वारं कसलं सुटले, तो पिवडी कशी घाबरली. आता यायला लागले बघा पाऊस. आभाळ तर लय भरलंय, नुसतं टिपका टिप्पा येतोय, लय मोठा काय आला नाही आणखीन पाऊस. पाऊस आला बघा, मोठा यायला लागलाय, म्हणजे लय पण नाही, जिम जिम चालू आहे पावसाच्या.
इकडे येताना आणलेत ह्यांनी आंब. आंब घेतलं आणलेत आणि फ्रीजमध्ये ठेवलेत.
हे नाही पिवड्या, कुकूला बघती.
मटण घेऊन आलेत बघा. आणि ह्यांनी बघा बनवायला सांगितले सुक्का आणि पातळ.
तर बघा आमच्या शेजारी एक कुकू आहे, कुकूला बघती पिवड्या.
तर मी आता घालणार आहे शिजायला ह्याला. आणि मी इकडे चिरलाय कांदा आणि कढई पण भाजून ठेवले.
पिवड्या.
गॅस पेटवते आणि टाकते मिठाचं शिजायला आणि कांदा भाजून घेते. तर मी इकडे शिजायला टाकले बघा आणि त्याला पाणी सुटले बघा मस्तपैकी मिठाच्या पाण्यात शिजते. आणि मी इकडे पाणी गरम करून ठेवलं ह्याच्यात वाटायला. तर मी आता ह्याच्यामध्ये घेतले पाणी ओतून मिक्स करून आता याला शिजू देते. आणि आणखीन एकदा पाणी गरम करायला ठेवले मी. तर बघू आता हे किती कधी शिजतंय.
इकडे मी घेतला आलं लसूणची, म्हणजे आलं नाही ह्याच्यात लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट करून घेतली. आणि इथं मी खोबरं फुटाणं आणि लसूण कोथिंबीर ही बारीक करून घेतली.
लागा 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 मजा करायला लागला दोघं बहीण भावंड.
मामी,
आव.
पापा कुठे गेला?
पप्पा वय, पप्पा गेले बाहेर.
कुठं? पुण्याला.
पुण्याला गेलेत, पुण्याला.
इकडं काय?
पिवड्या खेळती. अयो कूलरला येडं घालते. जा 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 जा, बघ बघ काय करते.
तर आत्ते गेलेत बघा, आबाळ तर लय आले आणि पाऊस कधी येईन त्याचा भरोसा नाही. त्याच्यामुळे मी आता आप्पांना सांगते, आप्पा जाऊन पिहूला आणि कृष्णाला घेऊन येतात पावसाच्या आधी, आणि विजा पण होत्यात. काल बघा मटण केलं होतं मी आणि अख्खा व्हिडिओ मी घेऊ शकले नाही का तर ह्यांना लय भूक लागली होती आणि फोन पण चालू होता ताईंचा, त्याच्यामुळे व्हिडिओच घेतला नाही पुढचा. सॉरी बरं का सगळ्यांना, नाहीतर अख्खी रेसिपी दाखवायची होती. मटण मी कसं बनवते ते आणलेलं. तर जेवणं पण हे झाली बघा संध्याकाळी आणि सगळी झोपली, सकाळ परत उठली आणि यांनी गेले तर आज पुण्याला गेल्यात बघा. पुण्याला सगळी गेल्यात, अख्खी टीम गेली ह्यांची. ह्यांनी म्हणले आम्ही सगळीच जाणार आहे पुण्याला, तर सगळीच गेल्यात. तर आज सकाळपासून मला इतकं म्हणजे घरात बसून बसून इतकी बोर झाली ना, कंटाळा आलाय मला. आणि काल मला होतं दिवसभर काम, दिवसभर म्हणजे दोन वाजेपर्यंत गेलं घरातलं काम, परत मटण आणलं, मटण बनवलं आणि रात्रीच्या अकरा वाजेपर्यंत मी जागीच होती, झोपली नव्हती. तर परत झोपली, परत सकाळ उठले लवकर, सगळं झाडून इथे घेतलं इथून तिथून आणि ह्यांना मी नाश्ता बनवून दिला आणि नंतर ह्यांनी गेले पुण्याला गेले. तर आज आज तर काय येणार नाहीत बघा ह्यांनी, उद्याच्याला येणार आहे. आणि बाहेर इतकं वातावरण हे झाले, पाच वाजल्यापासून आता सहा वाजून गेलेत बघा आणि पावसाचं बाहेर वातावरण झाले आणि पाऊस काय आणखीन आलेला नाही बघा, नुसतं वारं कावदून सुटतंय. तर ह्यांनी येणार आहेत उद्या. आणि माझा स्वयंपाक पण झाला बघा आणि मी पण सकाळी चारच भाकरी केल्या, आता तर तीनच भाकरी केल्या. कोण आप्पा, मी आणि आत्या, कृष्ण आणि पिहू एवढेच आहेत, बारकी लेकरं तर काही खात नाहीत. तर मी इकडे केली वांग्याची भाजी आणि सकाळी केली होती गवारीची शेंग. सकाळची पण गवारीची शेंग हाय अशीच आहे, संपलीच नाही. आणि पिहू, कृष्णा आणि आत्या गेल्यात बाहेर फिरायला. तर म्हणलं कालचा ब्लॉग पण कंटिन्यू करावा, तर का तर मी दोन्ही पण ब्लॉग एकत्र मिक्स करणार आहे. तर बघा बाहेर कसला आभाळ आहे, ते डेंजर झाले. आणि पुढचं पटांगण नीट केलं बघा, तिथं बांधकाम चालू करायचं आहे आता. जे घरी येईन त्यांना तर घर घावायचंच नाही बघा आमचं, का तर पुढं आता बांधकाम चालू करणार आहेत, त्याच्यामुळं सकाळीच नीट केले तिथलं. तर चला बोर झाले म्हणलं बाहेर फिरून यावं थोड्या वेळ. तर बाहेर काय गेली नाही बघा, का तर घरी कोणच नाही. आपा पण कुठे गेलेत काय माहिती नाही. आत्या तर गेल्यात लेकरांना घेऊन. आत्यांनी सवय लावली पिहूला आणि कृष्णाला बाहेर न्यायची फिरायला, आणि तिथं जाऊन बसतात बघा बारामती क्लबपाशी. तर मी पिहूचा व्हिडिओ बनवला होता बघा, जिथे जिथं आत्या बसतात का तिथे तिथं जाऊन पिहू बसते ठेपेने, तेव्हा मला कळालं. तर चला आपणला पण कामाला जायचं होतं म्हणून स्वयंपाक आवरून घेतला पटापटा. परत म्हणलं डबा इथे द्यायला पोरं पण नाही, तर शंभू पण गेलेत पुण्याला आणि सागर पण. सागरला पण आता बरं आहे हाताला आणि पायाला दुखतंय थोडं थोडं बघ. तर चला ब्लॉगचा इथंच करते. ब्लॉग आवडला असतं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, का तर माझा ब्लॉग बघा लेट येतोय, दोन दिवस झालं, म्हणजे काल शुक्रवारचा आणि शनिवारचा ब्लॉग नाही. आता शंभू जेव्हा येते आणि शंभू जेव्हा येते ना तेव्हा एडिट ब्लॉग करते आणि तेव्हा ब्लॉग येणार तुमच्यापाशी. तर चला, तर मी ब्लॉग इथंच करते. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.